नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 ची पहिली आन्सर की आलेली आहे आणि आता पहिल्या आन्सर कीनुसार मार्क कसे कॅल्क्युलेट करायचे आणि मग त्यानुसार कट ऑफ कसा ठरेल कसा नाही याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. सुरुवातीला मित्रांनो मी तुम्हाला हे सांगतो की तुम्ही तुमचे मार्क कॅल्क्युलेट करा, या व्हिडिओच्या खाली ते मार्क टाका किंवा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे अभ्यास मित्र ऑफिशियल, तर त्या ठिकाणी जाऊन आम्ही एक पोल टाकणार आहे, त्या पोलमध्ये तुमचे मार्क जे आहे तर ते तिथं कोणत्या रेंजमध्ये आहे हे आम्हाला सांगा. आता पहिली गोष्ट मार्क कसे कॅल्क्युलेट करायचे हे आता आपण इथे बघूया. तर बघा, मार्क जे आहे ते पेपर 1चे म्हणजे जीएसच्या पेपरचे कसे कॅल्क्युलेट करायचे आणि जो CSAT आहे तर त्याचे मार्क कसे कॅल्क्युलेट करायचे हे आता आपण बघूया. पहिली गोष्ट, पेपर 1 मध्ये जो जीएसचा पेपर आहे त्यामध्ये 100 प्रश्न असतात आणि 100 प्रश्नांना 200 मार्क असतात, म्हणजे प्रत्येक एक प्रश्न जो आहे तो 2 मार्काला आपल्याला बघायला मिळतो. मग आपल्याला इथं 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. मग आता इथं आपण एक एक्झाम्पल घेऊया कसे मार्क कॅल्क्युलेट करायचे. आता समजून घ्या की 100 प्रश्नांचा पेपर होता, तुम्ही 100 पैकी समजून घ्या की सोडवलेले प्रश्नांची संख्या आहे 80 आणि 80 मधून तुमचे समजून घ्या 60 बरोबर आले आणि इथं 20 प्रश्न जे आहे ते चुकलेले आहे, 20 प्रश्न चुकले. तर चुकलेल्या प्रश्नाला 4 ने भाग द्यायचा, चुकलेल्या प्रश्नाला 4 ने भाग द्यायचा. मग इथं भाग दिला तर आपल्याला उत्तर मिळेल 5, बरोबर. आणि जे चुकलेल्या प्रश्नाला आपण 4 ने भाग दिल्यानंतर जे आपल्याला उत्तर मिळतं ते बरोबर प्रश्नांची जी संख्या आहे त्यामधून मायनस करायचं. मग 60 मधून 5 गेले 55 आणि जे काही तुम्हाला हे उत्तर मिळालेले आहे तर 55 हे जे काही उत्तर मिळाले याला गुणिले 2 करायचं, तर तुमचा स्कोर असेल 110. तर सिंपल आहे बघा मार्क कॅल्क्युलेट करणं. तुम्हाला 100 प्रश्न आहे, मग तुम्ही किती सोडवले ते बघा, मग सोडवल्यामधून किती बरोबर आले आणि किती चुकले ते चेक करा. फॉर एक्झाम्पल इथं चुकले 20, बरोबर आले 60, तर जे चुकलेले आहे त्याला 4 ने भाग द्या आणि जे काही उत्तर येईल ते बरोबर प्रश्नांच्या संख्येतून मायनस करा. जसं की इथं 20 चुकले त्याला आपण 4 ने भाग दिला, उत्तर आलं 5, 5ला आपण 60 मधून मायनस केलं आपल्याला 55 उत्तर मिळालं आणि 55 जे उत्तर येईल शेवटी मग 55 गुणिले 2 करा, 110 मार्क तुम्हाला मिळालेले असेल. अजून एक एक्झाम्पल घेऊया. फॉर एक्झाम्पल तुम्ही 100 प्रश्नाचे 100 सोडवलेले आहे आणि 100 पैकी समजून घ्या की तुमचे 28 चुकलेले आहे आणि जवळपास तुमचे 72 जे आहे बरोबर आलेले. मग आपण जर बघितलं तर 28ला तुम्ही पहिले 4 ने भाग द्या, काय येईल उत्तर, तर उत्तर येईल मित्रांनो 7 आणि हे 7 तुम्ही इथून मायनस करा, तुमचं उत्तर येईल 65. 65 गुणिले 2 करा, स्कोर तुमचा 130 येईल. ठीक आहे, तर जो काही या कॅल्क्युलेशननुसार स्कोर येतोय तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर पोलमध्ये उत्तर द्यायचं आहे, म्हणजे त्यानुसार आम्ही तुमचा स्कोर सांगू. मुलांचा स्कोर एवढा येत नाहीये, मुलांचा स्कोर साधारणतः मला आतापर्यंत जेवढे समजले ते 100 ते 110, 90 ते 110च्या रेंजमध्ये बरेचशा मुलांचा स्कोर मला बघायला मिळत आहे. तर तुमचा स्कोर कमी असेल तरी पण तुम्ही मला सांगा, बरोबर जास्त असेल तरी पण सांगा, मग त्या रेंजमध्ये आपण बघूया की तुम्ही क्वालिफाय होताय की नाही. एक एक्सपेक्टेड कट ऑफ आपल्याला काढता येईल आणि तुम्हाला त्यानुसार पुढची तयारी करता येईल. आता सीसॅटचे मार्क कसे कॅल्क्युलेट करायचे, तर सीसॅटमध्ये 80 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न 2.5 मार्काला असतो आणि अशा प्रकारे आपण जर बघितलं तर सीसॅटचा पेपर देखील 200 मार्काचा असतो. पण सीसॅटमध्ये जर बघितलं तर इलिमिनेशन मेथड जी आहे ती फक्त 75 प्रश्नांसाठी असते, 5 प्रश्नांसाठी इलिमिनेशन मेथड नसते. डिसिजन मेकिंगचे ते शेवटचे 5 प्रश्न जे असतात ते 76 ते 80च्या दरम्यानचे जे प्रश्न आहे, ठीक आहे, तर या प्रश्नांना इलिमिनेशन मेथड लागू होत नाही. सॉरी, इलिमिनेशन मेथड म्हणण्यापेक्षा निगेटिव्ह मार्किंग, सॉरी निगेटिव्ह मार्किंग जी आहे तर ती इथं लागू होत नाही 76 ते 80 या प्रश्नांना. मग 76 ते 80 या प्रश्नांना आयोगाने जे काही मार्क दिलेले आहे बघा, 76ला 2.5 किंवा 2 किंवा 1 यामधून तुम्हाला इथं मार्क चेक करायचे. फॉर एक्झाम्पल 76 ते 80 मध्ये तुम्हाला 10 मार्क पडलेले आहे, ठीक आहे, ते 10 मार्क सेपरेटच ठेवा. आता जे 75 प्रश्न आहे आपले तर सेम आपल्याला GS प्रमाणे कॅल्क्युलेशन करायचं आहे. तुमचे बरोबर किती आले, समजून घ्या तुमचे 50 बरोबर आले, चुकले किती 25 चुकले, 25 चुकले, तर तुम्हाला चुकलेल्या प्रश्नाला 4ने भाग द्यायचा आहे. आणि जे काही उत्तर येईल, फॉर एक्झाम्पल इथं 7 उत्तर आलं, ठीक आहे, 7 उत्तर आलं तर 7 50 मधून 7 मायनस करायचे, 50 मधून 7 जे आहे ते मायनस करा आणि जे काही 43 तुमचं उत्तर येणार आहे त्याला गुणिले 2.5 करा आणि मग ते 2.5 ने गुणले याला की यामध्ये हे डिसिजन मेकिंगचे मार्क ऍड करा, तुम्हाला सीसॅटचे पण मार्क मिळून जातील. सीसॅटमध्ये जर 67 प्लस मार्क असतील किंवा 67 किंवा 67 प्लस मार्क असतील तर तुमचा सीसॅट क्वालिफाय झाला म्हणून समजा. तर आपण मार्क कसे कॅल्क्युलेट करायचे हे बघितलेलं आहे. बाकी आता तुम्हाला तुमचा स्कोअर सांगायचा आहे आणि मग त्यानंतर आपण ठरवूया की मुलांचा कट ऑफ किती लागू शकतो, काय रेंज असू शकते. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.